महाराष्ट्रीयन पिठलं साधाच पदार्थ पण सर्व गुण संपन्न, प्रोटीन फायबरनी अगदी भरभरून, झणझणीत झुणका आणि भाकर. भाकर कशाला, नुसता वाफाळता भात पण पुरेसा आहे सोबत. मग वैरून करा, घोटून करा किंवा मोकळा फडफडीत झुणका करा, फक्त आणि फक्त अप्रतिम. अहो, महाराष्ट्राची खासियत आहे आपलं पारंपरिक पिठलं, त्यामुळं एक महाराष्ट्रीयन म्हणून व्हिडिओला लाईक तो बनत आहे. पण महाराष्ट्रात सुद्धा पिठलं करण्याची पद्धत जागोजागी बदलते, म्हणूनच आज आपण आपल्या महाराष्ट्रीयन पिठल्यांचे किंवा झुणक्याचे किंवा बेसनाचे 3 जबरदस्त प्रकार बघतोय. रेसिपीज म्हणाल तर हो, आपल्याच आहेत, एकदम सोप्या. चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. तर आपल्या महाराष्ट्राची ओळख खूप वेगवेगळ्या पदार्थांनी होते, म्हणजे बरेच महाराष्ट्रीयन पदार्थ जगप्रसिद्ध आहेत आणि त्यासाठी आपली एक स्वतःची ओळख आहे. मग त्याच्यामध्ये खूप पदार्थ येतात. मग आपली महाराष्ट्रीयन पुरणपोळी आहे, पुरणपोळीचे वेगवेगळे प्रकार आहेत, मिसळपाव आहे, वडापाव आहे, अजून भरपूर पदार्थ आहेत. पण अजून एक पदार्थ जो खूप जुना आणि पारंपरिक आहे ते म्हणजे महाराष्ट्रीयन पिठलं किंवा झुणका. मग भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा. आणि खूप जुन्या काळापासून चालत आला आहे, कारण सगळ्यांनाच तो सोयीस्कर पडतो आणि अजूनही सगळ्यांना तितकाच तो आवडीचा आहे. तर तेच पिठलं कसं करायचं ते बघणार आहोत. म्हणजे आज आपण महाराष्ट्रीयन पिठलाचे 3 प्रकार करतोय. खूप वेगवेगळ्या प्रकारे पिठलं केलं जातं आणि याला झुणकाही म्हणतात. पण माझ्या मते पिठलं आणि झुणक्यामधला फरक काय, जे पाण्यामध्ये बेसन घालून जे वैरून केलं जातं, पातळ असतं, त्याला पिठलं म्हणतात आणि जो कोरडा केला जातो त्याला झुणका म्हणतात. पण बऱ्याच भागांमध्ये पातळ याला सुद्धा झुणका म्हटलं जातं किंवा काही जण बेसन म्हणतात. आता सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप मनापासून शुभेच्छा. आणि मला आता तुम्ही सांगा की तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्या भागांमधून आहात आणि तुमच्याकडे याला पिठलं म्हणतात की झुणका म्हणतात. सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण करतोय गाठीचं पिठलं. तर गाठीचं पिठलं करण्यासाठी साहित्य बघूयात. 1 वाटी बेसन, त्यासाठी समप्रमाणात म्हणजे 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 10-12 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, 1 कढीपत्त्याची काडी, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर घेतलेली किंवा तुम्ही हिरव्या मिरचीला लसणासोबत ठेचून वापरू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ लागणार आहे. बस एवढं साहित्य. आता कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं आहे 2 ते 3 टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की ऑर्डर करून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की जिरं घालूया, हिंग घालायचं आहे, ठेचलेला लसूण, लसूण भरपूर घालायचा म्हणजे चव छान येते. याला थोडंसं परतून घेऊ. पिठल्याला ना काही लागत नाही बरं का, फक्त फोडणी मस्त खमंग पाहिजे. कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा घालूयात. इथेच मी फोडणीतच थोडी कोथिंबीर घालतेय, म्हणजे तिचा स्वाद छान येतो. आणि याला कांदा असा मऊसर होईपर्यंत परतून घेऊ. खूप डार्क करायचा नाही, थोडासा मऊसर ठेवायचा. तर कांदा आपण हलका मऊसर परतलाय, अगदी 2 मिनिटं लागले. आता यामध्ये थोडीशी हळद घालूया, मिरची पावडर घालायची किंवा तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा घालू शकता. याला थोडंसं परतायचं. आता ना कढई चांगली तापून द्यायची, म्हणजे चरचरीत फोडणी बसते. आता आपण 1 कप बेसन घेतलंय. बऱ्याचदा काय होतं ना, म्हणजे मला माझ्या सासूबाईंकडून नेहमी हे ऐकावं लागायचं, ऐकावं म्हणजे त्या नेहमी सांगायच्या की पिठलं तू खूप घट्ट करतेस, पण मी किती पण पाणी घातलं तरी ते पिठलं घट्टच व्हायचं. पण तेव्हापासून मला एक अंदाज समजलाय की जर तुम्हाला पिठलं पातळ करायचं, असं खूप घट्ट नकोय, तर 1 वाटी बेसन असेल ना तर 3 वाटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं, म्हणजे पिठलं घट्ट होतं. तर तेव्हापासून मी प्रमाण अगदी व्यवस्थित लक्षात ठेवलंय. आणि आता यामध्ये घालायचं पाणी. तर 1 वाटी बेसन होतं, त्याला 3 वाट्या पाणी घालू. असा मस्त तडका, म्हणजे अशी मस्त फोडणी बसली पाहिजे चरचरीत, किंवा तुम्ही अजून जास्त पाणी घालू शकता. आणि हे खूप खरं आहे, माझ्या सासूबाई पिठलं खूप छान करतात, पण मला आधी जमायचं नाही, पण मी आता ते शिकून घेतलंय. आता पाणी घातलं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला खळाळून उकळी आणायची. तर हे बघा, मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस करायचा आहे कमी, याच्यामध्ये थोडंसं बेसन घालायचं आणि याला वैरून घ्यायचं. आम्ही तर म्हणतो वैरून घेणं, काही जण घेरून घेणं म्हणतात, तुम्ही काय म्हणता? आज ना मी खूप बडबड करते, कारण इतके असे हाताखालचे पदार्थ आहेत ना, म्हणजे असं काही प्रमाण विमाण सांगायची तुम्हाला गरजच नाही. आता हे आपण गाठीचं पिठलं करतोय ना, की ज्याच्यामध्ये काय असतं, थोड्याशा गुठळ्या ठेवल्या जातात मुद्दामहून. आणि मला पर्सनली सांगायचं तर गाठीचंच पिठलं खूप आवडतं, त्यामुळं फार असं गुठळ्या मोडायचं टेन्शन नसतं. आता मी सगळं बेसन घालून घेते आणि याला चांगलं आधी मिक्स करून घेऊ आणि मग थोड्या थोड्या गुठळ्या मोडू. तर हे बघा, याला असं चांगलं आपण मिक्स केलं आहे, खूप जाड जाड गुठळ्या ठेवल्या नाहीत, पण अगदी मऊ पण केलं नाही. हे बघा, तुम्हाला याच्यातले चंक्स दिसत असतील, हलक्या अशा बारीक बारीक गुठळ्या आहेत. परफेक्ट वैरून झालेलं आहे, याला पातळ पण झालंय. आता फक्त याच्यावर झाकण द्यायचं आणि याला एक 3 ते 4 मिनिटाची दणदणीत वाफ काढायची. तर मस्त 4 ते 5 मिनिटं दणदणीत वाफ दिलेली आहे. आणि हे बघा कसं असं रटरट शिजतंय ना छान, आणि रंगसुद्धा मस्त आलाय. हिरवी मिरची घातली तर मिरची पावडर घालायची गरज नाही, मग रंग असा पिवळसर येतो. तर हे बघा, अशा छान गाठी असलेलं हे आपलं पिठलं छान शिजलेलं आहे. वरून कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि याला मिक्स करायचं आहे. भरपूर प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त पिठलं तयार झालं. आणि हे बघा, हे पिठलं तयार होत होतं तोपर्यंत मी दुसऱ्या पिठल्याची पण तयारी केलेली आहे. तर आपण गॅस बंद करूयात. तर तयार झालं मस्त झणझणीत गाठीचं पिठलं. असं छान रटरट शिजलेलं पिठलं घ्यायचं आणि त्याच्यासोबत भाकरी खा किंवा भात खा, मस्त लागतं. आता पिठलाचा दुसरा प्रकार बघूयात, ताकातलं पिठलं. खरं तर मला माहितीच नव्हतं की ताकातसुद्धा पिठलं केलं जातं. एक 6-7 वर्षांपूर्वी मला ही गोष्ट समजली. तर जेव्हा मी अंदमानमध्ये होते त्यावेळी एक भाऊजी आमच्या घरी यायचे, म्हणजे ते उत्कर्षचे ज्युनियर होते आणि त्यांचं लग्न झालं नव्हतं. मग कधी कधी ते घरी जेवायला वगैरे यायचे. त्यावेळी त्यांना मी एकदा पिठलं केलं होतं. ते म्हणे अरे हे आंबटच नाही आहे. मग तेव्हा जाऊन मला समजलं की ताकातसुद्धा पिठलं केलं जातं. तर पिठलं हे नागपूर भागामध्ये ताकामध्ये केलं जातं. हलकंसं आंबूस आणि तिखट चवीचं असतं, म्हणजे हलका आंबूसपणा पण असतो आणि झणझणीत तिखट मिरचीसुद्धा त्याच्यात वापरली जाते. तर ते ताकातलं पिठलं कसं करायचं ते बघूयात. आपल्या नेहमीच्या पिठल्याप्रमाणेच असतं, फक्त त्याच्यात ताकाचा वापर केला जातो. तर त्यासाठीचं साहित्य आणि प्रमाण बघू. 1 वाटी बेसन घेतलंय, त्यासाठी 1 वाटी आंबट ताक घ्यायचंय, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. कांदा याच्यामध्ये थोडासा कमी वापरायचा. त्याचसोबत इथं फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि एक 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 6 ते 7 तिखट हिरव्या मिरच्या याचा ठेचा करून घेतला आहे. आता इथं एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बेसन आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे आंबट ताक. लक्षात घ्या, ताक आंबट घ्यायचं आहे तेव्हाच त्या पिठल्याला तो आंबूसपणा येणार. आता सुरुवातीला या ताकामध्येच हे बेसन चांगलं मिक्स करायचं आहे आणि याच्यातल्या गुठळ्या मोडायच्या. तर हे आपण ताकामध्ये जितकं चांगलं फेटतो ना तितकं आपलं पिठलं छान असं फुलून चांगलं शिजलं जातं. तर याला मी 1-2 मिनटं फेटून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर मगाशीसारखंच 1 वाटी बेसनाला 3 वाट्या पाणी, पण आपण 1 वाटी ताक घेतलं आहे त्यामुळं अजून 2 वाट्या पाणी घालू, किंवा तुम्हाला पिठलं अजून पातळ हवं आहे तर पाणी वाढवू शकता. पाणी घालून याला थोडंसं मिक्स करायचं आहे. आपलं हे मिश्रण तयार झालं. आता फोडणी करू. त्यासाठी कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलंय. तेल तापलं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडतीये, जिरं घालूया, हिंग घालायचं आहे, तयार केलेला लसूण मिरचीचा ठेचा घातला आणि याला परतून घ्यायचं. असं छान ठेचा परतला गेला पाहिजे. करपवू नका, गॅस कमी ठेवा आणि 1-1.5 मिनटं परतून घ्या. हे बघा, लसणाचा मस्त असा सुवास येतोय. आता कढीपत्ता घालू, बारीक चिरलेला कांदा आणि यालाही अजून एक थोड्या वेळासाठी परतून घेऊ. कांद्यासोबतच थोडीशी कोथिंबीर घालू, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला येतो.
आता इथंही आपल्याला कांदा मऊसर होईपर्यंत परतायचा आहे. तर कांदा असा मऊसर परतलाय. आता यामध्ये घालायची हळद, याला मिक्स करूया. गॅस आता मी एक 5 सेकंदासाठी थोडासा वाढवते, म्हणजे चरचरीत फोडणी बसेल. हे जे मिश्रण आपण करून घेतलंय ना ते तळापासून एकदा हलवून घ्यायचं, कारण बेसन तळाशी लागतं. याला मिसळून घेतलं. आता गॅस मस्त कढई तापलेली आहे, हे मिश्रण यामध्ये ओतू. तर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि याला असं विस्करनी चांगलं वैरून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही उलथाण्याने सुद्धा थोडंसं वैरून घ्या आणि मग ज्यावेळी घट्ट होत आलं की मग गुठळ्या मोडून घ्या. पण असं विस्कर घेतला ना की याने ना खूप छान असं गुठळ्या मोडल्या जातात. तर एक 2 मिनटं वैरून घेतल्यावर बघा हे आता थोडंसं दाटसर व्हायला लागलंय आणि याला अजून एक 2 मिनिटं असंच वैरत राहायचं आहे. तर एक 2 मिनटं अजून वैरून घेतलं म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत एक 3-4 मिनटातच बघा याला मस्त दाटसर पण आलाय, गुठळ्या पण याच्यातल्या चांगल्या अशा मोडल्या गेलेल्या आहेत. आता गॅस कमी केलाय, याच्यावर झाकण द्यायचं आणि याला एक 5 ते 6 मिनिटं एकदम कमी आचेवर वाफ द्यायची. अगदीच वाटलं तर मध्ये एकदा चेक करून बघा. तर आपलं पिठलं शिजतंय तोपर्यंत मी पुढच्या प्रकाराची तयारी करते. तिसऱ्या प्रकाराची तयारी झाली. इकडे मस्त 5 ते 6 मिनिटात याला मस्त वाफ बसली आहे आणि हे बघा याला फक्त मी एकदा ना मध्ये मध्ये हलवून घेतलं होतं आणि आपलं हे मस्त पिठलं तयार झालेलं आहे. असं छान चटचट करतंय आणि या पिठल्याला बघा अशी वरून शाईन आली की समजायचं पिठलं चांगलं शिजलंय. गुठळ्यासुद्धा अजिबात राहिलेल्या नाही आहेत, छान मौसूद झालंय. कोथिंबीर घालायची भरपूर आणि याला मिक्स करून घ्यायचंय. तर आपलं हे ताकातलं पिठलं तयार झालं. हे पिठलं भाकरीसोबत तर छान लागतं, शिवाय चपातीबरोबर मस्त लागतं आणि भाताबरोबर तर अजून छान लागतं. पर्सनली म्हणाल तर मला हे पिठलं भातासोबत प्रचंड आवडतं, कारण हलकासा आंबूसपणा असतो, झणझणीतपणा असतो मिरचीचा. त्यामुळे एकदा तुम्ही कधी केलं नसेल तर नक्की करून बघा. आता महाराष्ट्रीयन पिठलाचा किंवा झुणक्याचा तिसरा प्रकार तो म्हणजे तव्यावरचा कोरडा झुणका किंवा झुणका. तर त्यासाठी इथं आपण घेतलं 1 वाटी बेसन. याला मात्र भरपूर कांदा घालायचा आहे. 1 वाटी बेसनाला 2 मोठे कांदे बारीक कापलेत आणि वाटीने म्हणाल ना तर 1 वाटी बेसन असेल तर 2 वाट्या बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी लागेल, 2 चमचे तिखट मिरची पावडर. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता, 10 ते 15 लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या, पाव चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ. आता हे पिठलं कसं करतात माहिती आहे का? भाकरी थापून झाली तव्यावर की त्याच तव्यामध्ये पिठलं केलं जातं, पण शक्यतो तवा असा खोलगट असावा, लोखंडाचा असेल तर उत्तम, पण माझ्याकडे असा खूप खोलगट तवा नाही आहे म्हणून मी पसरट पॅन घेतलेला आहे. आता या झुणक्याला मात्र आपल्याला भरपूर तेल लागतं, तर जवळपास 4 मोठे चमचे तेल इथं मी घेतलं आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी, मोहरी तडतडली की जिरं घालायचं, हिंग, ठेचलेला लसूण, याला तुम्ही भरपूर लसूण घालू शकता. याला मंद आचेवर थोडंसं परतूयात. तुम्हाला तेल कळत असेल, या झुणक्याला तेल खरंच खूप जास्त वापरलं जातं, कारण बेसन आहे ते पचायला थोडंसं जड असतं, म्हणून तेलाचा वापर इथं जास्त होतो. शिवाय आपण पाणी पण घालत नाही. आता यामध्येच आपण घालूयात कढीपत्ता, कांदा. कांदा आपण भरपूर घालायचा आहे, पण तो असं खूप डार्क नाही परतायचा, नाहीतर मग पिठलं ना खूप जास्त असं कोरडं कोरडं होतं आणि कांद्याची कचकच लागते. कांदा खूप नाही, थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घेऊ. तर कांदा बघा तेलामध्ये असा छान मऊसर परतला गेलाय. आता यामध्ये घालायची मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर मी घालते इथंच. याला मिक्स करूया. आता गॅस मी कमी करते. गॅस कमी केला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर एखादं असं खोलगट ताट ठेवायचं जे कढईवर व्यवस्थित बसतं आणि या ताटावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. याने काय होणार, कांदा चांगला शिजला जाईल, शिवाय तो खाली करपणार नाही, करपून असा कचकच लागणार नाही. अगदी 2 मिनटं असं ताटावर पाणी ठेवून याला वाफ काढू. तर अगदी 1-2 मिनटं ताटावर पाणी ठेवून आपण कांदा शिजू दिला आणि हे बघा कांदा अजिबात करपलेला नाही आहे. आता हे ताटावरचं पाणी थोडंसं गरम झालं आहे ना, यातलं अगदी 1-2 चमचे पाणी मी यात घातलं, कारण आपल्याला कोरडा झुणका करायचा आहे, असं पातळ करायचं नाही, म्हणून थोडंसंच पाणी घातलं. आता गॅस मी थोडासा मोठा केला आहे, या पाण्यासोबत याला थोडंसं परतून घ्यायचं. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, म्हणजे बेसनाच्या अंदाजाने मीठ घालायचं. मीठ घालून याला मिसळून घेऊ. परत थोडीशी कोथिंबीर घातली. गॅस आता कमी करूयात आणि यामध्ये हे बेसन घालायचं. थोडंसं बेसन घातलं की याला मिक्स करायचं, म्हणजे मग ना असं बेसन व्यवस्थित एकजीव होतं, असं एकदम लगदा होणार नाही. हे बघा, हे बेसन मिसळलं की आपल्याला अजून बेसन घालायचं आहे. आता मी हा एक अंदाज सांगते 1 वाटी बेसनाचा. तुम्हाला वाटलं की खूपच ओलसर होतं आहे तर बेसनाचं प्रमाण वाढवलं तरी पण चालेल. तर याला मी मिक्स करून घेते. तर हे बघा, याला आपण मिक्स केलं आहे, पण मला बेसन थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी अजून 1-2 चमचे बेसन आणलं आणि याच्यामध्ये टाकलं. आता याला परत एकदा चांगलं एकजीव करू. खूप पण अगदी कोरडं कोरडं मोकळं मोकळं करायचं नाही, कारण आपल्याला याला शिजवून पण घ्यायचं आहे, नाहीतर मग ते एकदमच करपून जाईल. तर याला आपण एकजीव केलं आहे. आता परत हे जे ताट आहे ना, ह्याच्यात पाणी तसंच आहे, हे ताट याच्यावर असंच ठेवायचं आणि याला एक 4 ते 5 मिनिटाची वाफ काढायची, फक्त मध्ये मध्ये हलवत राहायचं. एक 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 मिनिट झाला की हलवत राहायचं. आणि पिठलं भाकरी किंवा झुणका भाकरी हे आपल्या महाराष्ट्राची शान तर आहेच आहेत, आपल्या महाराष्ट्राची खूप जुनी पारंपरिक ओळख आहेच. पण मी लहान होते, म्हणजे माझे वडील गेले त्याच्यानंतर आमच्या सर्वायवलसाठी सुद्धा पिठलं भाकऱ्यांनी किंवा झुणक्या भाकरीने खूप मदत केली.
कारण मला आठवते माझे वडील गेले त्यानंतर आईकडे काहीच ऑप्शन नव्हता. त्यावेळी सरकारकडून झुणका भाकरी केंद्र उघडलं होतं आणि आईला तिथे भाकरी थापण्यासाठीचं काम मिळालं होतं आणि त्यामुळं तात्पुरतं का होईना पण आम्हाला जगण्याचं साधन मिळालं होतं. मला अजूनही आठवतंय, आई अक्षरशः दिवसाला 300-400 भाकरी करायची आणि तिला महिन्याला फक्त 200 रुपये पगार मिळायचा. आणि मला आठवतंय माझ्या शाळेच्या समोरच ते झुणका भाकरी केंद्र होतं, सरकारी होतं, त्यामुळं जे लोक येऊन खाऊन जातील त्यांची नावं लिहायला लागायची. मग रविवारी सुट्टी असली की मी जायचे आणि तिथं अजून एक बाई असायच्या, त्या रविवारी सुट्टीवर असायच्या, त्यावेळी आई जायची आणि मी नावं लिहायचे. त्यावेळेचा एक किस्सा आठवतोय, एक गृहस्थ आले होते, त्यांच्याकडे बघून असं वाटत नव्हतं, म्हणजे व्यवस्थित होते, पण त्यांच्याकडे 1 रुपया नव्हता. त्यावेळी 1 रुपयाला ती झुणका भाकरी मिळायची, छोटीशी भाकरी आणि झुणका. आणि मग आईला वाईट वाटलं तर ती म्हणाली की ठीक आहे आपण त्यांना देऊया. आणि मग आईने तिच्या कमरेला जे खोचलेला 1 रुपया होता तो त्या गल्ल्यामध्ये टाकला. त्यावेळी मलाही मनातून आनंद झाला की कारण त्यांच्या परिस्थितीवरून कळत होतं की त्यांना खरंच 1 रुपया त्यांच्याकडे नाही आहे, पण त्यांचं पोट भरलं जातं आहे. आणि त्यावेळी मला आईकडून अजून एक तिचा गुण समजला की खरंच जर आपल्याकडे आहे, मग ते पुढे बघू आपल्याला पुढे काय करायचं आहे, पण एवढ्यामधून सुद्धा तिने 1 रुपयाची मदत केली. आणि मला अजूनही तो क्षण आठवतोय, ते दिवस आठवतात. कधीही मी पिठलं भाकरी करायला लागले की ते दिवस मला आठवतात, माझी आई समोर दिसते. आणि म्हणूनच आज मला हे करत असताना हा किस्सा तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. तर तुमच्याशी बोलता बोलता एक 2 मिनटं झालेली आहेत, आपण याला एकदा चेक करूयात, नाहीतर हे खाली करपून जाईल. तर हे बघा, हे अजिबात करपलं नाही, कारण आपण ताटावर पाणी ठेवलं होतं. फक्त हे अजून संपूर्ण शिजलं नाही, अजून एक 2 मिनटं याला असंच ताटावर पाणी ठेवून 2-3 मिनटासाठी शिजवून घेऊ. तर एक 2 मिनटं झालेली आहेत, याला चेक करूयात. तर एकूण एक 5 ते 6 मिनिट लागली हे पिठलं शिजण्यासाठी. फक्त हे ताट थोडं असं खाली चिकटतंय, नीट बसत नाही, त्यामुळं पिठल्याला थोडासा असा पांढरट रंग दिसतोय, पाणी लागतं ना त्याच्यामुळं. आणि हे पिठलं बघा आता संपूर्ण छान असं शिजलेलं आहे आणि अगदी परफेक्ट कोरडं झालं आहे, म्हणजे खूप अगदी मोकळं मोकळं झालं नाही किंवा एकदम असं चिकट पण झालं नाही. यावर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तेल. कुठलाही पदार्थ बघा जेव्हा पचायला जड असतो त्यावेळी कच्चं तेल घातलं जातं. तेल घातलं की मी याला गॅस बंद करून मिसळून घेते. आपला हा कोरडा झुणका तयार झाला. जसं की तुम्ही भरीत म्हणता, वांग्याचं भरीत, त्यालासुद्धा आमच्याकडे कच्चं तेल घातलं जातं, शक्यतो शेंगदाण्याचं तेल, ज्यामुळं तो पदार्थ पचायला हलका होतो. तर आठवणींना उजाळा देत देत आपले हे पिठल्याचे तीनही प्रकार तयार झालेले आहेत. हा शेवटचा जो झुणक्याचा तिसरा प्रकार, कोरडा झुणका किंवा कांद्याचा झुणकासुद्धा म्हटलं जातं, हा सुद्धा तयार झाला आहे. हा तुम्ही भाकरीसोबत तर खूपच छान लागतो. भाकरी असेल, चपाती असेल त्याच्यासोबत खा, किंवा एखादा जर तुम्ही रस्सा भाजी केली आहे, चपाती भाकरी केली आहे तर साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता.
तर अशा प्रकारे आज आपण या पिठल्यांचे 3 प्रकार बघितले किंवा झुणक्याचे किंवा बेसनाचे 3 प्रकार बघितले. आधी म्हटल्याप्रमाणे तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्या भागातून आहात आणि तुमच्याकडे पिठल्याचा कुठला प्रकार केला जातो, त्याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या खूप मनापासून शुभेच्छा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.